माऊलींचे धाकटे बंधू सोपान काका आणि संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालख्यांची आज टप्पा या ठिकाणी भेट झाली. या भेटीवेळी सर्वच भावूक होतात. सगळ्यांच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू तरळतात. या भेटीनंतर माऊलींचा पालखी सोहळा पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ होतो आणि याच्यातूनच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी. पाहूयात.
Jai Hari Vitthal. माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये मी आहे आणि आता माझ्या मागे तुम्ही पाहताय माऊलींची पालखी आहे. आज सगळ्यात महत्त्वाचा टप्पा माऊलींच्या पालखीनं पार केला आहे आणि तो म्हणजे बंधू भेटीचा. सोपान काका आणि माऊलींच्या पालखींचं भेट ही या पालखी सोहळ्यातली एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते, सगळ्यात महत्त्वाचा टप्पा असतो. तो नुकताच पार पडलेला आहे आणि सोपान काकांची भेट घेऊन आता माऊली भंडीशेगाव या पुढच्या मुक्कामी निघालेले आहेत. आपण पाहतो आहोत माऊलींचा हा पालखी रथ आपल्या अगदी समोरून चाललाय. आज या संपूर्ण पालखी सोहळ्यातली अविस्मरणीय गर्दी आपल्याला या निमित्तानं पाहायला मिळतीये. आज अखंड दिंड्यांमधली संख्या लोकांची खूप वाढलेली आहे. पुढे येणाऱ्या ज्या सुट्ट्या आहेत या सुट्ट्या आणि आषाढी एकादशी हा एक महत्त्वाचा दिवस याकरता म्हणून आपल्याला म्हणता येईल की संपूर्ण जी भाविक आहेत, श्रद्धाळू लोक आहेत, वारकरी आहेत, दिंड्यांमधली चालणारी सगळे जे लोक आहेत यांची संख्या प्रचंड वाढलेली आहे. बंधुभेटीचा हा एक अविस्मरणीय असा क्षण आज पार पडलेला आहे आणि हा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे माऊलींच्या पालखी सोहळ्यातला. सोपान काकांची भेट होणं आणि त्या भेटीचे आपण साक्षीदार होणं हे वारकरी माऊली आपलं एक स्वप्न मानतात किंवा त्या सगळ्यांना ते एक महत्त्वाचा विषय असतो आणि म्हणूनच ही भेट या ठिकाणी घडत असते. ती भेट आज सोपान काकांची पार पडलेली आहे आणि हा सोहळा ज्यांनी अनुभवला, हा सोहळा ज्यांनी पाहिला त्यांना आज कृतकृत्य झाल्यासारखं वाटतंय. कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी भंडीशेगावमधून.